नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. नवीन व्हिडिओमध्ये काय शिकणार आहोत ते व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. आता इथं मी घेतलेला रेडीमेड ड्रेस आहे आणि दोन्ही साईडला या ड्रेसला कप आहेत. तर बऱ्याच जणांना असे रेडीमेड ड्रेसला कप असलेले आवडत नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीचे कप तुमच्याकडे असतील तर त्याचा तुम्ही रियूज कशा पद्धतीने करू शकता ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आता इथं मी ड्रेसमधून हे असे कप काढून घेतले आहेत साईडला आणि त्याच्यावरती ब्लाऊज पीसचा वापर करणार आहे. आता इथं मी अगोदर त्याच्या आतल्या साईडला अस्तरचा वापर करणार आहे. अस्तर जोडून घ्यायचं. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने जोडून घ्यायचं. आता इथं मी मेजरमेंट वगैरे काय दाखवत नाही, म्हणजे जेवढा कपचा साईज आहे त्याप्रमाणे फक्त अस्तर जोडून घेत आहे त्याच्या आतमध्ये. आणि अस्तर जोडल्यानंतर मग एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा. असं गोल फिरवत अस्तर जोडून घ्यायचं त्याच्या आतमध्ये. आता इथं मी एक कप तुम्हाला कशा पद्धतीने जोडायचं ते मी दाखवते. त्याच पद्धतीने दुसरा कपसुद्धा जोडून घ्यायचा. अस्तरच्या साईडला म्हणजे आतल्या बाजूला अस्तर जोडला. आता हा कपडा किती लागणार आहे तेवढा अगोदर कट करून घेते आणि त्यानंतर मग जोडून घ्यायचं. अशा पद्धतीने थोडंसं आतमध्ये फोल्ड करून पूर्ण भागाला अशा पद्धतीने गोल फिरवून ब्लाऊज पीसचा भाग जोडून घ्यायचा आणि एक्स्ट्रा कपडा आहे तो मग कट करून घ्यायचा. अगोदर तुम्ही ब्लाऊज पीसचा कपडा घेऊन अस्तरचा भागसुद्धा जोडून घेऊ शकता. आता इथं दोन्हीही भाग मी तयार करून घेतले आहेत, बघू शकता अशा पद्धतीचे. आता यानंतर एक झीपसुद्धा घेतली आहे मी, बघू शकता तुम्ही. आता काय करायचं, जे आपण कपचे भाग तयार करून घेतले आहेत त्याचं पूर्ण राऊंड शेप एकदा मेजरमेंट घ्यायचं किती आहे ते. आता इथं मी थोडंसं चॉकनं एक ड्रॉ करून घेते, म्हणजे पूर्ण राऊंड मोजायला सुद्धा इझी होईल त्यासाठी. आता इथं पूर्ण जो राऊंड आहे तो 16 इंचचा आहे. आता इथं 16 इंचचा एक भाग तयार करून घ्यायचा आहे. झीप जोडून अगोदर मी झीप जोडून घेते किती आहे ती. सेंटरमध्ये झीप ठेवली आहे, आतल्या साईडला एका साईडला अस्तर ठेवला आहे, सेंटरमध्ये झीप आणि वरच्या साईडला ब्लाऊज पीसचा कपडा आणि शिलाई मारून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावरती टॉप शिलाई मारून घ्यायची.
दोन्ही साईडला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आणि मग एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा. म्हणजे पूर्ण एक कपडा 16 इंचचा लागतो, त्यामधला झीप ही मी सेपरेट तयार करून घेतली आहे. आता हे पूर्ण दोन्ही मिळून 16 इंच लांबीला आहेत. म्हणजे हे राऊंड किती आहे चेक करा एकदा आणि त्यानंतरच तुम्ही दुसरा भाग तयार करून घ्यायचा. आता इथे मी 17 इंच ठेवला आहे, कारण दोन्ही भाग जोडण्यासाठी थोडंसं शिलाई जाते आणि रुंदीला ते मी 3 इंच कपडा घेतलेला आहे. 16 बाय 3 इंचचा कपडा तयार करून घ्यायचा आणि तुमच्याकडं किती झीपचा भाग आहे तो जोडून घ्यायचा. आता यानंतर बघू शकता तुम्ही हे दोन भाग असे घेतले आहेत आणि त्याच्या सेंटरमध्ये मी जी रेडीमेड दोरी असते ती घेतली आहे. म्हणजे तुम्ही जर घरी तयार करून लावत असाल तर ब्लाऊज पीसपासून तयार करू शकता. मी इथं रेडीमेड जी दोरी असते तिचा वापर केलेला आहे. दोन्हीच्या सेंटरमध्ये ठेवून शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथं मी एकदा चेक करून घेते की व्यवस्थित भाग बसत आहे का, म्हणजे कमी जास्त व्हायला नको म्हणून. त्यानंतरच मग शिलाई मारून घ्यायची. आता दुसऱ्या साईडला सुद्धा दोरी ठेवून शिलाई मारून घ्यायची आणि अशा पद्धतीने पूर्ण जो भाग आहे तो त्याला जोडून घ्यायचा. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा पद्धतीने जोडत आहे ते. 3 इंच रुंदीला कपडा घेतलेला आहे आणि गोल राऊंडमध्ये फिरवत भाग जोडून घ्यायचं. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही दोरी तयार करून लावू शकता. मी रेडीमेड वापरली आहे. आता ही दोरी आहे ही आतमध्ये ठेवायची आणि दुसरा भाग जोडून घ्यायचा. अशा पद्धतीने गोल शिलाई मारून घ्यायची. रेडीमेड ड्रेसमध्ये किंवा ब्लाऊजमध्ये अशा पद्धतीचे कप असतात, ते बऱ्याच जणांना आवडत नाहीत, त्यामुळे ते काढले जातात. त्याचा तुम्ही अशा पद्धतीचा रियूज करू शकता बघा, म्हणजे दिसायला सुद्धा खूप गोल अशी छान bag तयार होते. आता हे पूर्ण दोन्ही भाग जोडल्यानंतर मी परतून घेतलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीची एक छान bag तयार झालेली आहे आणि लहान मुलीला तरी खूप छान दिसून येते. याच्यामध्ये मोबाईल तर मावू शकत नाही, पण जे काही मेकअपचं सामान वगैरे असेल ते सहज मावू शकतं. आणि अशा पद्धतीचे मी त्याला दोरी एक लावून घेतली आहे. तुम्हाला छोटे हँडल हवे असतील तर तुम्ही छोटा सुद्धा हँडल लावू शकता.
आता ही bag बघू शकता तुम्ही, म्हणजे जे कप होते त्या कपपासून अशा पद्धतीची bag बनवली आहे. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो लाईक शेअर नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा यूजफुल वाटला तर नक्की कमेंट करा. आणि माझ्या चॅनलवरती ब्लाऊज पीसचे मी बरेच असे रियूज दाखवले आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. आता हा आजचा व्हिडिओसुद्धा मी ब्लाऊज पीसपासूनच बनवला आहे, म्हणजे bag ही ब्लाऊज पीसपासूनच तयार केली आहे आणि अशा पद्धतीची दिसत आहे बघा. तर आजचा व्हिडिओ माझा इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.